जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा बोटाना, तालुका कारंजा घा जिल्हा वर्धा येथे दिनांक 7/10/2024 रोजी लायन्स क्लब नागपूर एमआयडीसी यांच्यातर्फे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व खाऊचं वाटप करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून झाली असून कार्यक्रमाला लायन्स क्लब नागपूर एमआयडीसीचे अध्यक्ष धवन साहेब, उपाध्यक्ष सुधीर कांबळे, सचिव वरणगावकर, सदस्य जयस्वाल, गावातील प्रतिष्ठित नागरिक देविदास सकर्डे, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य शिलवंत ठाकरे तसेच शाळेचे मुख्याध्यापक निकाळजे sir, Kulmethe madam, Kakade madam, Ghorpade sir, Patil sir, Dhage sir उपस्थित होते. मागील 4 वर्षांपासून लायन्स क्लब नागपूर एमआयडीसी यांच्यामार्फत दरवर्षी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा बोटाना येथे विद्यार्थ्यांना विविध शैक्षणिक साहित्याचं वाटप होत आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रगती व्हावी म्हणून यावर्षी सुद्धा वह्या व खाऊचं वाटप करण्यात आलंय. विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित झाला आहे. शाळेचे मुख्याध्यापक निकाळजे सर यांनी प्रास्ताविक करून शाळेतील शैक्षणिक व भौतिक सुविधांच्या विकासासाठी 2018 पासून होत असलेले प्रयत्न व झालेल्या विकासाचा वाढता आलेख आपल्या प्रास्ताविकात सादर केलाय. कार्यक्रमाचा शेवट वृक्षारोपण करून झाला असून सूत्रसंचालन घोरपडे सर व आभार प्रदर्शन पाटील सर यांनी केलंय.